सांगलीतील धामणी चौक ते हसरा चौक पर्यंत रस्ता रुंदीकरणाचे उद्घाटन आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. धामणी या ठिकाणी महामार्ग झाल्यानंतर 100 फुटी ते धामणीपर्यंत जाणाऱ्या रस्त्यावर वाहनांची वर्दळ वाढलेली आहे. मात्र रस्ता अरुंद असल्याने अनेक वेळा अपघात झालेले आहेत. तसेच या ठिकाणी ट्रॅफिक भरपूर असते. नागरिकांच्या मागणीनुसार आणि ही समस्या लक्षात घेता माजी नगरसेविका गीतांजली ढोपे पाटील यांनी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्याकडे रस्ता रुंदी करण्याची मागणी केली असता त्या कामास मंजुरी मिळून त्या रस्त्याचे उद्घाटन आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. तसेच भागातील स्थानिक नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. लवकरच नागरिकांच्याकरिता हा रस्ता सोयीचा ठरणार असल्याचे यावेळी माजी नगरसेविका गीतांजली ढोपे पाटील यांनी सांगितले. यावेळी पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखर इनामदार, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, माजी नगरसेवक लक्ष्मण नवलाई, भाजप महिला मोर्चा महाराष्ट्र प्रदेश महामंत्री स्वातीताई शिंदे, उद्योजक मनोहर सारडा, समीर बिरनाळे, अमित गडदे, शहाजी भोसले, प्रीती काळे यांच्यासह या भागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या अर्थसंकल्प बजेट निधीमधून आज इनामधामणीला जाणारा 100 फुटी रस्ता ते हसरा चौक इथंपर्यंत रस्ता रुंदीकरणाचं जे काम आहे या कामाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. खरं तर या रस्त्यावरून इतकी वाहनं जातात आणि इतका म्हणजे गडबड गोंधळ, इतका ट्रॅफिक जाम होतं. अजूनही आपण बघू शकतो आता इथं एखादं माणूस जरी उभं राहिलं तरी ट्रॅफिक जाम होतं. आणि याचं जे भान राखून सगळ्या इथल्या लोकांनी आम्हाला सांगितलं की हा रस्ता रुंदीकरण होणं खूप गरजेचं आहे आणि ताई कोणत्याही परिस्थितीत हा रस्ता रुंदीकरणासाठी आपण दादांशी भेटूयात. आम्ही दादांना भेटून याबद्दलचं निवेदन दिलं आणि दादांनी ते निवेदन घेऊन हा रस्ता मंजूर केला. दादांची खरं तर कामं खूप छान आहेत आणि त्यामधूनच आज त्यांनी अर्थसंकल्पीय बजेटमधून हा रस्ता मंजूर केलेला आहे. त्याबद्दल मी आपले सुधीरदादा गाडगीळ यांचे खूप खूप आभार मानते आणि आमच्या सर्वच इथं राहणाऱ्या लोकवस्तीला किंवा लोकांना आनंद झालेला आहे. लवकरच हा रस्ता कंप्लीट होऊन आम्हाला सगळ्यांना इथून व्यवस्थित गाडी घेऊन जाण्यासाठी मदत होईल, कारण मार्केट यार्डमधून येणाऱ्या सगळ्या मोठ्या गाड्यासुद्धा इथूनच जातात. तर हा रस्ता मोठा होतोय याचा आम्हाला खूप आनंद आहे. धन्यवाद.